सुप्रीम कोर्टानं नुकताच आदेश दिलेला आहे आणि निवडणुका घेण्यासंदर्भातला विषय झालेला आहे. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे ग्रामीण आणि नागरी या दोन्ही भागाच्या निवडणुका होऊ पाहत आहेत. नक्की आपल्या पक्षाची भूमिका आणि आपली भूमिका कशी असणार आहे?
आमच्या पक्षाची गेल्या 15 दिवसापूर्वी एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारी करण्यासंदर्भात कशी रणनीती आखली पाहिजे, कशी तयारी केली पाहिजे याची साधक बाधक चर्चा झाली. आता जे 8 गट झाले त्या 8 गटामध्ये 8 जिल्हा परिषद चे उमेदवार, 16 पंचायत समितीचे उमेदवार आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये 20 नगरसेवकांचे उमेदवार अशी स्वतंत्ररित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तयारी करायला सुरुवात केली आहे. मग त्या त्या गटामध्ये राष्ट्रवादीवर प्रेम करणारे, अजितदादांवर प्रेम करणारे किंवा बेनके परिवारावर प्रेम करणारे अशी जी काही मंडळी आहेत. शेवटी आमचा जो इतिहास तो राजकारणाचा आत्तापासून नाही, तो गेल्या 40 वर्षापासूनचा आहे आणि ती बांधिलकी आमची सगळ्यांची लोकांची आहे, जरी काही स्थित्यंतर घडले असले तरी. म्हणून ती सर्व एकत्रित करून घड्याळ या चिन्हावर जिल्हा परिषदच्या निवडणुका जिंकायच्या अशा पक्ष संघटनेमधल्या लोकांचं मत आहे. तालुका पातळीवर राष्ट्रवादीमध्ये कोणाला प्रवेश करून घ्यायचा, कोणाला बरोबर घ्यायचं आणि कसं पुढं जायचं आहे तो सर्वस्वी अधिकार सगळ्या संघटनेतील लोकांनी तालुक्याचं नेतृत्व मी करत असेल तो माझ्याकडे दिलेला आहे. महायुतीचं आत्ता सरकार आहे. या तालुक्यात महायुती करायची नाही करायची, कुठं काय ॲडजस्टमेंट्स करायचे ते सर्वस्व अधिकार हा अजितदादा पवारांचा आहे. कारण हा जिल्हा अजितदादांचा आहे. त्यांना प्रत्येक तालुक्याचे स्ट्रेंथ वीकनेस माहीत आहेत. प्रत्येक तालुक्यामधले प्रत्येक एरिया वाईज कोण कोण कशा कशा पद्धतीने सक्षमरित्या पुढे जाऊ शकतो हे माहीत आहे. म्हणून महायुती करायची का नाही करायची, तेव्हा कसे कसे सीट शेअरिंग करायचे, ॲडजस्टमेंट करायचे ते आधाराने दादा ठरवतील. पण स्वतंत्ररित्या घड्याळ या चिन्हावर आम्ही सध्या तरी तयारी चालू केलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद गट जो आहे पिंपळगाव जोगा डिंगोरे किंवा उदापूर किंवा हा रिंग रोड पिंपळगाव जोगा धरणाचा आदिवासी भाग आहे, त्याचा आजचा आमचा दौरा आहे. आणि ते संघटनात्मक पातळीवर प्रत्येक गावात जाऊन आपल्या जीवाचे सगळे तरुण मंडळी, तिथं काम करणारे शेतकरी, तिथले आमचे महिला भगिनी आहेत, त्यांना विश्वासात घेऊन आपण कशा दिशेने पुढे गेलं पाहिजे याच्या बैठकासुद्धा आम्ही चालू केलेल्या आहेत.
नुकतीच आपली गाठभेट माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आंबले यांच्याबरोबर झाली. काही हेतुगुत झालं महत्त्वाचं?
नाही, आता कसं आहे, अंकुश शेठ आंबले जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबच्या पक्षामध्ये असले तर ही घडामोड आता मागच्या वर्षभरापासूनची आहेत. म्हणून आमचं आणि त्यांचं जे नातं आहे पूर्वीपासूनचं, बेनके साहेबांपासूनचं किंवा हे ते काही तुटणार नाही ना. आणि असंच नातं तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आहे. शेवटी प्रत्येकाच्या सुखदुःखाला, जडणघडणीला माझ्या आमदारकीच्या निकालानंतर जेव्हा DPCच्या याद्या तयार करायच्या होत्या तेव्हा पण अंकुश शेटनी सजेस्ट केले आम्हाला की इकडचा रस्ता आपल्याला फार गरजेचा आहे, तिकडचा आहे, म्हणून त्यांच्या सूचनेनुसार मी काही कामं घेतलीत ना आता DPCच्या यादीमध्ये. मी घेतली म्हणजे ते अजितदादा पालकमंत्री बरोबर करणार आहेत. म्हणून विकासाच्या बाबतीत पुढं जात असताना जे काय आमचे जवळचे लोक आहेत किंवा जे काय मंडळी असतील त्यांना बरोबर जाण्याचा हेतू, दृष्टिकोन हा माझा निश्चित प्रकार आहे. जो बरोबर येईल त्याला बरोबर घेऊन पुढे जाण्याची माझी भूमिका राहणार आहे. आणि ही जी काही सिनियर मंडळी आहेत ही वल्लभ शेठ बेनकेंची गँग आहे, म्हणजे त्यांची सहकारी मंडळी आहे, ते पण मला सिनियरच आहेत. म्हणून त्यांनी एखाद्या गोष्टी सांगितल्यात तर ते मला पूर्ण करावंच लागेल. शेवटी आत्ताच्या निवडणुकीत जरी त्यांनी वेगळा पवित्रा घेतला असेल शरद पवारांच्यावर प्रेम म्हणून, तरी मागच्या 7-8 निवडणुकीत त्यांनी आमच्या कुटुंबाला मदत केली हे तर विसरून चालणार नाही ना. पुढं अजून काहीतरी वेगळे स्थित्यंतर होतील किंवा काय होईल, पण आपली जी मोठ आहे ही मोठ एकत्रित राहिली पाहिजे ह्या मताचा मी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पुढं वाटचाल करण्याची माझी ती पावलं असणार आहे.
जसं अंकुश शेठ आमलेंचा विषय आला तसंच त्याच्या पुढच्या गटात जर आपण गेलो तर तिकडे मोहित शेठ ढमाले हे देखील.
मोहित तर माझा मित्रच आहे आणि मोहितचं माझं नातं काय राजकीय नेता किंवा कार्यकर्त्याचं नाही, तो माझ्या वयाचाच आहे. त्यांना जिल्हा परिषद सदस्य करण्यापासून, तिकीट देण्यापासून, निवडून आणण्यापासून त्याच्या प्रत्येक गोष्टी मला माहीत आहेत आणि माझ्या प्रत्येक गोष्टीत त्याला माहीत आहे. म्हणून मित्र हा मित्राबरोबरच भविष्यात राहील याच्याबद्दल काय वेगळं वाटायचं काय कारण नाही. आणि जरी नाही राहिला तरी आमच्या मैत्रीत काय अंतर पडणार नाही.
पक्ष म्हणून आपण जी चाचपणी करत आहात आता जिल्हा परिषदेसाठी जे 8 गट आपण सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये ही दोन मंडळी जी होती ही जिल्हा परिषद सदस्य होती ती आपल्या पक्षाची होती आणि आत्ता ते मात्र शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाशी निगडीत आहेत. मग पुढची जी मूठ बांधायची किंवा आपण वैयक्तिक जो लढण्याचा विचार करतात त्याबाबत काय होणार?
विषय असा आहे, पवार साहेबांचा जो पक्ष आहे तो काय आम्हाला नवीन आहे असं काही नाही. शेवटी हे दोनच पक्ष हे एकच आहे, फक्त थोडंसं पार्टिशन आता काही घडामोडीमुळं घडलं. पण ते जरी घडलं असलं तरी आमचे ॲफिनिटी, आमचे अटॅचमेंट ते आहेच आहे. मी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घड्याळ ह्या चिन्हावर पुढं जाणार आहे. ज्यांना ज्यांना मला जवळ करून पुढं जाता येईल ते जवळ करून पुढं जाण्याची माझी काही भूमिका ही निश्चित प्रकारे असणार आहे. आणि पुढं जात असताना अतुल बेनके कशा पद्धतीने मदत करतो हे सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून पुढं जात असताना वेगळं मी काय सांगण्यापेक्षा सगळ्यांना ज्ञात आहे कसं कसं आपलं पुढं जायला पाहिजे.
ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विधानसभेची निवडणूक ते जरी लढले असेल ते पुढं जाताना अजितदादाशिवाय पर्याय नाही हे त्यांना माहीत असेल अशी माझी अपेक्षा आहे.
एकंदरीतच आपण आता हा जो विषय घेतला, अनेक जिल्हा परिषद गटामध्ये आपण विकासाची प्रचंड कामे आणली, म्हणजे जवळपास जी माहिती मिळते बारामतीच्या खालोखाल जुन्नर तालुक्यामध्ये विकास कामं आली, तरी देखील जनतेनं आपल्याला नाकारले हे टाळून चालणार नाही आहे.
जुन्नरमध्ये बरोबर आहे.
मग यासाठी हे जी सगळ्या घटना घडल्यात या कशाकडे आपण कसं पाहताकडे?
जनतेने नाकारलं याचे निश्चित प्रकारे काही कारणं असणार आहे. त्याची कारणांची कारणमीमांसा, त्याची चर्चा, त्याचं अवलोकन हे आम्ही निश्चित प्रकारे निकाल लागल्यापासून ते करतच आहोत. निश्चित प्रकारे आमच्या काही चुका आहेत, कुठेतरी आम्ही कमी पडलो रणनीतीमध्ये किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी स्प्लिट पडल्यामुळं एवढी कामं करूनसुद्धा भावनेच्या आधारे बरेचसे लोक पवारसाहेबांबरोबर राहिले, पण आमच्या घरातच असं झाल्यामुळं या सगळ्या गोष्टी आहेत. आता ते ज्या काही चुका असेल, मी जनतेवर अजिबात नाराज नाही. जनतेने जो काही निर्णय घेतला, कौल घेतला तो मला मान्य आहे. पण पुन्हा जनतेत जाऊन त्यांचा विश्वास संपादन करून आपल्याला काय राजकारण फक्त एका दुसऱ्या निवडणुकीपर्यंत करायचं नाही, आपलं आयुष्य लोकांच्या सेवेसाठी आपण अर्पण केलं आहे. म्हणून जी काही चूक झाली असेल ती सुधारून, जे काही रणनीतीमध्ये चूक झाली असेल ती सुधारून, आमची जी स्ट्रेंथ आहे ती संघटनेची स्ट्रेंथ आहे. सहकारी संस्था आमच्याकडे नाही की ज्याच्या जोरावर आपण निवडणूक लढतोय. म्हणून ते संघटनेतले पुन्हा एकदा लोक एकत्रित करून पुढं आपल्याला कसं चांगल्या पद्धतीने जाता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शेवटी काहीतरी चुकलं म्हणून पराभव झाला हे निश्चित आहे.
याच्या हीच गोष्ट जिल्हा परिषदेच्या किंवा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपण कशी पाहताय?
ती सुधारून घेऊन पुढे जाणार आणि आम्ही जिल्हा परिषद आणि नगरपालिका जिंकणार एवढंच सांगतो.